जूनला योजना जाहीर केली. आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्टचे पैसे दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे पैसे दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबरमध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले, असे 5 महिन्याचे पैसे दिले. ते पैसे देत असताना ते बारकाईनं सगळं नियम तपासायला वेळ मिळायला पाहिजे होता, तेवढा दुर्दैवाने मिळाला नाही. मागे जे कुणाला दिलेले आहेत त्यांचे कुणाच्याही लाडक्या बहिणींचे पैसे घेतले जाणार नाही.
तर हे होते अजित दादा पवार आणि यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही आता मागे ज्यांना पैसे दिलेले आहेत, ते ज्या बहिणी पात्र असो किंवा अपात्र असो, त्यांचे पैसे आता आम्ही वापस घेणार नाही आहोत. परंतु यानंतर आता जे पडताळणी होणार आहे निकषांची, त्यामध्ये जे अपात्र होणार आहेत, ज्यांचे जे निकषात बसत नाही आहेत, त्यांना मात्र इथून आता पुढे पैसे मिळणार नाही आहेत, त्यांना रद्द केलं जाणार आहे, त्यांचे लाभ त्यांना मिळणार नाही आहे. आता जे पात्र असतील त्यांनाच लाभ मिळणार आहे. परंतु आतापर्यंत जे आम्ही पैसे दिले आहेत सर्वच लाडक्या बहिणींना, ज्यामध्ये पात्र असो की अपात्र असतो, त्यांचे पैसे कुणाचेही आम्ही आता घेणार नाही आहोत किंवा मग वसुली केली जाणार नाही आहे. परंतु यानंतर जर निकषात जे बसत नसतील त्यांना मात्र याचा लाभ मिळणार नाही आहे लाडक्या बहीण योजनेचा, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. तर तुम्ही सुरुवातीलाच बघितलं असेल की मी जे अजित दादा पवार आहेत यांना जे म्हटलं आहे की त्यांनी स्पष्टपणे जे वृत्तवाहिन्यांना मुलाखत दिली होती त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की आम्ही आता लाडक्या बहिणींचे कोणत्याही लाडक्या बहिणींचे जे मागं आतापर्यंत दिलेले पैसे आहेत ते कोणाच्याकडूनही कोणाकडूनही वसूल केले जाणार नाही आहेत, त्यांना ते पैसे मागितले जाणार नाही आहेत. परंतु यानंतर मात्र जे निकषात बसणार नाही आहेत त्यांना आता याचा लाभ मिळणार नाही आहे. ते निकषांमध्ये कोण कोण नाही बसणार आहेत, तर ज्यांच्याकडे चारचाकी गाडी असेल, ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल किंवा मग जे इतर कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असतील त्यांना ह्या आणखीनही काही निकष आहेत, पण मी मेन जे ठळक निकष तुम्हाला सांगितलेले आहेत, तर यामध्ये जे बसणार नाही आहेत त्यांना आता मात्र या लाभापासून वंचित केले जाणार आहे, त्यांना अपात्र घोषित केल्या जाणार आहेत आणि त्यांना आता यापुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. मात्र मागं आम्ही आतापर्यंत ज्यांना दिलेले आहेत त्यांच्याकडून कोणाकडूनही पैसे वसूल केल्या जाणार नाही असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.